त्यांनी सांगितलं की ह्या ठिकाणी असा असा प्रश्न आहे. मी म्हणलं मी येतो आंदोलनाला, कोणचे अधिकारी आहेत आणि कोणचे पुढारी ती बघतो मी, कोणचा दलाल पुढारी आहे त्याच्या पाठीमागा, ज्यांनी जागा दाखवली त्यांच्या ताटामध्ये खाणाऱ्या भाकरीमध्ये माती टाकली आहे. कोण बदमाश पुढारी आहे तो तालुक्यातला, कुणी दलाली खाल्ली, हे उघडा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. आजच्या मोर्चामध्ये मी त्या पुढाऱ्याचं नाव सांगणार नाहीये, पण जर या सौरऊर्जा प्रकल्प नाही थांबला तर या ठिकाणी मी सगळ्यांच्या समोर सांगतो, जो पुढारी याच्यामध्ये असेल, ज्यांनी दलाली खाल्ली असेल त्या माणसाला आणि त्या नेत्याला याच ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या पुढे उघडा करेल आणि त्याचं नाव जाहीर करेल. मित्रांनो, काय चाललंय? गरिबांनी जगायचं नाही का? कष्टकऱ्यांनी जगायचं नाही का? इथं आमच्या गरिबांनी काय थोडंफार केलं तर पोलीस बेजार करतात, पुढारी बेजार करतात, एकत्र येऊन मोर्चा काढतात. अरे काल परवा दिवशी एवढा भ्रष्टाचार झाला, सभापती साहेब आले तिथे या ठिकाणी, एवढा मोठा भ्रष्टाचार झाला सभापती साहेब महाराष्ट्रामध्ये, त्याच्यावर कुणी काही बोललंच नाही. महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा जनसुरक्षा कायदा तयार झाला, विधेयक मंजूर झालं, भारतीय संविधानावर चॅलेंज केलं, त्याच्यावर आमदार बोललेच नाही. बाहेर आले तर एकामेकाला शिव्या देतात, कुणी अंडर पॅन्टीवर नाचत आहे, कुणी पत्त्याच खेळत आहे, कुणी रमीच खेळत आहे, कुणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलची भूमिका मांडतय विरोधात, महापुरुषाच्या बद्दलची भूमिका मांडतय. ह्यांना लोकांच्या प्रश्नावरती बोलायला वेळ नाही. काय करामती आमदार आहेत बाबा, अंडर पॅन्टीवर नाचत आहेत. मला वाटलं फक्त कला केंद्रामध्ये ठराविक लोक नाचतेत, पण मला हे पण पाहायला भेटलं कला केंद्रामध्ये तर नाचतेतच नाचतेत, परंतु विधानसभेमध्ये सुद्धा आमदार जे लोकांनी निवडून दिलेले माणसं अंडर पॅन्टवरती नाचतात. खरं तर लाज वाटते, वाईट वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांनी रात्रंदिवस कष्ट करून या भारताचं संविधान लिहिलं आणि या संविधानामध्ये लोकांचा न्यायासाठी, लोकांच्या हक्कासाठी, अधिकारासाठी त्या ठिकाणी त्यांना आमदार म्हणून निवडून देण्याचा अधिकार दिला आणि हे माणसं असे वागतात. बिलकुल जाण नाही या पुढाऱ्यांना, राज्यकर्त्यांना. कोण मेला आणि कोण जगला याच्याबद्दल शून्य सहानुभूती आहे या पुढाऱ्यांना. आज इथला माझा गरीब कष्टकरी माणूस कुणीतरी माझा विधानसभेमध्ये प्रश्न मांडल, कुणीतरी न्याय देईन याच्या बातमीची आणि त्या आवाजाची वाट बघतो, पण पुढाऱ्याला वेळ नाही मित्रांनो.
ह्यांना वेळ आहे फक्त कुरगुड्या करायला, ह्यांना टांगा मारायला वेळ आहे, पण गरीबाच्या प्रश्नावरती बोलायला वेळ नाहीये. बाळासाहेब बोलतायत, बाळासाहेबांचे सैनिक बोलतात, म्हणून आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने Karmala तहसील कार्यालयाच्या पुढं ह्या पोटेगावच्या गायरानाच्या संदर्भात आंदोलन करण्यात आलेलं आहे. आव्हान आहे माझं ह्या ठिकाणच्या सगळ्या राज्यकर्त्यांना, आव्हान इथल्या माझ्या तहसीलदार साहेबांना, आम्ही जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहोत, जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. त्या गावामध्ये 35 एकर 35 वर्षापासून किमान 100 माणसं त्या गायरानावरती जगतात. तुम्ही 100 माणसाला गोळ्या घालणार आहेत का? कोण कोण गोळ्या खायला तयार? हात वर करा सगळ्या. कोण कोण गोळ्या खायला हात करा वरती. कोण गोळे खाणार? तयारी आहे तुमची? तुम्ही नाही, तुम्ही गोळ्या नाही खाणार. कोण कोण मरायला तयार? हात वर करा. तुमच्या आईची शपथ आहे, खरं सांगा. जो घाबरत असेल त्यांनी उठून पलीकडे जायचं, जा तिकडे झाडाखाली जाऊन बसा. हे सगळे माणसं मरायला तयार आहेत. तू पण मरायला तयार आहे. शकून टांडत शकून तू आता केत्रा लढाई करी कोणी पोलिसांना मारखान कोणी चालक कोणी बिंदास. अरे तो माणूस भेट नाही, त्याचा एक पायाने अपंग आहे बिचारा. ए मावशी सरक पुरी बाजूला सरक, एका पायाने अपंग आहे तो. पुढे ये रे तू, पुढे ये, ये पुढे ये. हे माणूस हात करतोय, त्या तुमच्या जमिनीसाठी मरायला तयार आहे. आणि आपले तर दोन हात आहेत, दोन पाय आहेत, डोळे चांगले, चष्मा नाही अजून काही. तो मारायला तयार होतोय तुमच्यासाठी, तुम्ही खाली मान घालतात. अशी लढाई चालत नाही. लढायचंच असेल, मिळवायचंच असेल तर आपल्याला काहीतरी गमवावं लागतं, त्याच्याशिवाय होणार नाही. माझ्या सहकार्याने सांगितलं या ठिकाणी, अधिकारी तिथे येतील. अधिकारी आल्यानंतर जाताना इथून झेंडूबामची बाटली घेऊन जा. ज्या सौर ऊर्जा प्रकल्प मोजायला येतील आणि झेंडूबाम कुठे लावायचा तुम्हाला चांगली माहिती आहे, कुठल्या जागेला लावल्यावर आग होती. नाही जमलं तर हिरव्या मिरचीचा ठेसा तयार करून बघा बिगर मिठाचा, कारण मीठ टाकल्यानंतर त्याची आग कमी होती आणि मीठ नाही टाकले की आग जास्त होती. अरे आम्ही त्या जमिनीमध्ये राहतो, आमच्या माणसं पुरल्या त्या जमिनीमध्ये, आमची तिसरी पिढी आहे त्या ठिकाणी जमिनीमध्ये करून खातोय. आणि काल परदेशी आले आणि म्हणे सौर ऊर्जा लावा, या ठिकाणी जमीन दिली. खबरदार इथल्या सरकारला माझी विनंती आहे, आव्हान करतो, ती जमीन आमची आहे. त्या जमिनीमधले पाठीभर सुद्धा माती तुमच्या वाट्याला येऊन देणार नाही आहे. काही झालं तरी चालेल, आम्ही लढायला तयार आहोत या ठिकाणी आणि ती जमीन आमची आहे. मी एक घोषणा देईन, मी एक घोषणा देईन, हसू नको, तू लय भाषण करतीस. आता ही तर घोषणा दे मोठ्यानी, पान खाऊन आली तू.
करून घेतो, अर्ज करतो, पण तुम्ही काय गप्पा मारू नको. त्या ठिकाणी मी एक घोषणा देईन, जमीन कुणाची आहे? आमची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या. बघा, तुम्ही जर गावात गेले तर तुम्ही भांडणं करा, उठून गाव जागा राहतं. आता किती मोठ्याने घोषणा देतो बघ तुम्ही तुम्हाला. आता गाड्याचा आवाज जास्त का बायाचा आवाज जास्त आहे? जोरात वर हात करून घोषणा द्यायचे, दोन्ही हात वर करायचे. शेजारी पाजारी जेवढी उभा राहत त्यांनी जर हात वर केले काय अडचण नाही, आम्ही तुमच्या सोयरे धारेत, काळजी करू नका. जोरात वर हात करायचे. ज्याचं लग्न झालंय त्याला बायकोची शपथ, ज्याचं नाही झालं त्याला होणारे बायकोची शपथ, आणि जर शेजारी पाजारी तर शपथ. जोरात वर हात करून घोषणा द्यायची. अरे जमीन आमच्या हक्काची. बालू, तू काय आमचे तोंड बघायला आलास का काय? कसे ओरडतात म्हणून बीबीच्या देटा म्हणून तुला पण वर हात करावा लागेल भालू. हा, दोन्ही हात वर कर तुझे. जवानी किती हात वर व्हायचे तुझे अंगा असं गर्वात हात जोरात. अरे जमीन आमच्या हक्काची. माने साहेब, तुमचा पण हात वर आला, पण आमचा आशीर्वाद गरजेचा आहे, कारण तुमचा हात वर आला की आम्हाला करमण्यात अडचणच नाही, काय टेन्शन. हा, एका पेट्टामध्ये नेतूर निघन, काळजी करू नका. जोरात. अरे जमीन आमच्या हक्काची. सभापती साहेबांसुद्धा हात वर करा जरा, जीवा जीवा आला. आता काहीतरी मजा येण्याची शक्यता आहे. एक संतोष भाऊ आहे, पलीकडे आमदार आहे आमच्या जीवाला, इकडे पवार साहेब आहे, ती पलीकडे पाटील आहेत, आमदार आहे सध्या त्यांच्या जवळचे विश्वासू बंधू आहेत. जोरात हात वर करा. आमदार साहेबाला सांगायचे ती मोर मारायला लागलेत, पत्र द्यावं लागतंय पडदेशी संतोष भाऊचं तुमचं जॉईंट पत्र गेलं तर अकाउंट खोलून जाईन, गरिबांसाठी जर थोडं मदत करा. अरे जमीन आमच्या हक्काची. अरे सरकार म्हणताय देणार नाही. काय काय जर थोडा आवाज वाढवला का भावांना, कुणी लाजू नका, कुणी काय करीत येतं. मुलीचा पिलीचा माझा फोटो काढतो, तुमचा काढणार नाही. आणि जरी काढला ना अटक केली तर मी वकील आहे, काळजी करू नका. मी लिंबाखालचा वकील आणि रस्त्यावरचा वकील आणि कोर्टाचा वकील आहे. मी काय फुकाट डिग्री घेतली नाही बाकीच्या सारखी. जोरात होत वर करा. अरे जमीन आमच्या हक्काची. अरे सरकार म्हणताय देणार नाही. अरे सरकार म्हणताय देणार नाही. अरे तहसीलदार म्हणतोय देणार नाही. अरे कलेक्टर म्हणतोय देणार नाही. अरे मुख्यमंत्री म्हणतोय देणार नाही. आता बघू बरं कसं काय होत नाही. आवाज गेला असेल शेवटपर्यंत. आणि एक तहसीलदार साहेबाकडून जरी ना आवाज नाही गेला तर आपला लाईव्ह चालू असतो. भाऊ जरा नीट करणार तर लाईव्ह घोषणाच्या वेळेस तुझा लाईव्ह तिकडे जाईल. पोलिसाकडे नको दाखवू, कारण त्यांचं काय नाही, ते डिपार्टमेंटची माणसं. आपल्याला सगळ्याला लढायचंय भाऊ. जोपर्यंत न्याय मिळत नाहीये तोपर्यंत त्या ठिकाणी आपल्याला तयारी करायची आहे. तुम्ही सगळेजण एकजूट ठेवा, एक संघ राहा. आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांची ताकद, वंचित बहुजन आघाडी आणि सर्व सहकारी त्या ठिकाणी तुमच्या बरोबर आहेत. सुभाष भाऊला माझी विनंती आहे, भाऊ जर सौर ऊर्जेवर जर परत आले तर तहसील बंद पाडायचा निर्णय घ्यायचा, तहसील मध्ये बसायचं. तुम्हाला माहिती आहे, एक महिन्यापूर्वी मी श्रीगोंद्याला मोर्चा काढला माने साहेब, सभापती साहेब, आणि तहसीलदार पळूनच गेलं आणि पाठीमाग जाऊन बसलं ते बाथरूमच्या कोपऱ्याला. आम्ही इकडेच हुडकीत होतो, पाय ठोक आंदोलन केलं, तहसीलदार कुठं, तहसीलदार कुठं. आमचे शिपाई भारी, त्यांनी मला खुनिवलं, म्हणले पाठीमाग जाऊन बसले. मी आपल्या सैन्याला खुनिवलं, आपलं सैन्य म्हणजे तुम्हाला माहिती आहे कसं आहे, लगेच खासा खोसा खाऊन निघाले, लगेच सैन्य घुसला, सगळ्या बाजून तहसीलला येडा टाकला, तहसीलदार आतून बाहेर काढला. का गेलं मला निघून? तिथून कलेक्टर साहेबाला बोललं, म्हणजे ना आपल्याला काय ह्याची भीती भीती काय नाही, कारण हे तुरुंग सुद्धा आम्हीच तयार केलेले, हे दगड आम्ही घडलेत. हे दगड घडायला काय टाटा बिर्ला आलं नव्हतं का? फडणवीस साहेबाचा मेवना जावाय फिवाय कोण नव्हता आला, आम्हीच होतो. वड्डी, तिरमाली, कायकडी, धनगर, माळी, वंजारी, बौद्ध, मातंग, सुतार, परीट, नावी, कुंभार, आम्ही सगळे 12 बोलते होतो. त्यामुळे आम्हाला त्याची भीती अजिबात नाहीये. आणि ह्यावेळेस आंदोलनाची दखल घेऊन संबंधित सौर ऊर्जा प्रकल्पाला ताबडतोब स्थगिती देण्यात यावी आणि जी जमीन आमची आहे ती आम्हालाच राहिली पाहिजे, तिथला कुठलाही मोर त्या ठिकाणी गेला नाही पाहिजे, त्याची हत्या नाही झाली पाहिजे, यासाठी ताबडतोब तयारी करायची आहे. आणि इथल्या सगळ्या कार्यकर्त्याला मी विनंती करतो की आजपासून जंग चालू झालेली आहे. ए शिकारी कोण किरकी जा कोण गप पिशी जा कोण शे कोणी मांडखात कोणी हे कोणी बटाय फिटाय का कोणी शेवट अंडर कोणी रांड कोणी तिने हा क्या रांड आहे कोणी भलता सगळं मांडखात कोणी ती एकली जाय कोणी टांडू कोणी बाकी भलता टांड कोणी बाजू शिकून रांड कोणी. हिचा दुसराच कार्यक्रम चालू आहे, काय करावं एक पंचायत आमचं आमचं लय अवघड खेळ आहे, जाऊन दे चला. नाही ते तुमच्या लक्षात नाही, ते मला समजलं काय तेव्हा ते बरेच औषध मलाच माहिती आहेत, 7-8 भाषा येतात, त्याच्यामुळे सगळं माझं कौशल बरोबर. कौशला आली, कौशला आमच्या आंदोलनाला काळजी करू नका. तुम्हाला पाठिंबा द्यायला सगळे आदिवासी आलेत आपले. अगोदर पोलिसाला सापडत नाहीत, पण आज सगळे माझे आदिवासी आले, तुम्हाला पाठिंबा द्यायला खूप मोठी गोष्ट आहे. आणि ह्यांनी जर ठरवलं तर पोलिसांच्या शिट्ट्या कमी पडतात का नाही, फुकू फुकू बेजार होते का नाही, सगळे एक सापडणार नाही. पण आज तुम्हाला आंदोलनाला पाठिंबा द्यायला काळजी करू नका आणि सगळ्या बाजूने तुमच्या बाजूने उभा आहेत. हे इशारा आहे, आशीर्वाद आहे, साथ आहे, तुम्ही घाबरण्याचं कारण नाहीये. एवढीच्या ठिकाणी भूमिका मांडतो आणि सुभाष भाऊला विनंती करतो, तहसीलदार साहेब भारी येत असेल तर ठीक आहे, नाही तर आपण जाऊ पाहुणचार करायला, कारण आपल्या आतमध्ये पण येते. दोन नेते इथे येऊन बसले, तीन नेते, सभापती आहेत, संतोष भाऊ आहेत, माने साहेब आहेत, आता तीन पक्षाचे तीन माणसं आपल्या सोबत आहेत, काळजी करू नका. बाहेर यावं लागते. हा, जर आमच्या लोकांच्या समोर दिसून ना कसं काय काय आज तहसीलदार असते ती आतमध्ये कधी गेलता का? द्या घोषणा, मी घोषणा देतो, तहसीलदार साहेब बाहेर या.
असं इतकं हळूच म्हणलं, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या. कोणी नसतं येत बाहेर, येतात काळजी करून. तहसीलदार साहेब बाहेर या, तहसीलदार साहेब बाहेर या, तहसीलदार साहेब बाहेर या. दोन दोन हात वर करा ना असे कोणी. हा चला हो ना. तहसीलदार साहेब बाहेर या, तहसीलदार साहेब बाहेर या. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, अहिल्याबाई होळकरांचा, उमाजी नायकांचा, तंट्या भिलाचा. अरे जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. सरकार म्हणताय देणार नाही, सरकार म्हणताय देणार नाही, सरकार म्हणताय देणार नाही.